विधानसभा एक्सप्रेस या कार्यक्रमामध्ये मी आज आले पुन्हा एकदा राजुरीमध्ये. राजुरीतल्या कॉमन मॅनशी आपण आज बातचीत करणार आहोत. काही या ठिकाणी तरुण मंडळी बसलेली दिसते माझ्याबरोबर. काय तरुणांच्या भावना आहेत, काय वातावरण आहेत तालुक्यामध्ये? विधानसभेची जोरदार सर्वच पक्ष तयारी करतोय, जोरदार प्रचार त्यांचा चालू आहे. काय वाटतंय, काय राजुरीची हवा आहे, कसं एकूण वातावरण दिसतंय गावचं?
नाही, आता राजुरीचं यापूर्वी 2 महिन्यापूर्वीच एक लोकसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत. तर त्या लोकसभेमध्ये आम्ही पाहिलं आहे की युती आणि आघाडी असं दोन प्रकारे निवडणूक लढवली गेली. तर युतीने त्यावेळेस युतीचा धर्म पाळला आणि आघाडीने आघाडीचा धर्म पाळला. आघाडीत आता इथं जे काही 6 तालुक्यांमधून शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे, तर त्या शिरूर लोकसभा मतदारसंघातून आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना लीड मिळाला आणि ते विजयी झाले. तर त्याचबरोबर जे त्यावेळेस विद्यमान तालुक्याचे जे आमदार होते ते युतीबरोबर होते. इथून काय आघाडीबरोबरचा कोणी आमदार किंवा काय तशी परिस्थिती नव्हती, तरी पण डॉक्टर अमोल कोल्हेंना बऱ्यापैकी लीड तालुक्याने दिलेला आहे. त्यामुळे आत्ताच्या काळातही जर ते म्हणजे खासदारकीच्या इलेक्शनला जर लीड मिळत असेल तालुक्यातून, तर आमदारकीचं साहजिकच स्थानिक असतंय, तळागाळातून लोक ते मतदान करून आघाडीचा धर्म पाळतील असं दिसतंय.
तसं एकंदर गावात अंदाज काय वाटतं की कोणाचं पारडं जड वाटतंय तुम्हाला?
नाही, आता कसं या इथं जर स्थानिक पाहिलं तर जे माझे आमदार आहेत त्यांनी अजितदादा पवार यांच्या जो पक्ष आहे त्याला स्वीकारलेला आहे. त्याच्यानंतर जे भाजपच्या आशाताई आहेत त्या आहेत आणि शरददादा आहेत जे शिंदे गटाचे आहेत, यांच्या युतीमधून हे तिघही उमेदवार आहेत. म्हणजे जर समजा मागच्या परिस्थितीत पाहिलं तर हे एक तर पराभूत झालेले आहेत. पराभूत म्हणजे जर लोकसभेच्या इलेक्शनला यांना तालुक्यातून यांना लीड मिळालेलं नाही, म्हणजे हे बॅकफुटवरच आहेत. त्याच्यात यांचे 3 उमेदवार आहेत आणि जे समोर आघाडी आहे त्या आघाडीचा एकच उमेदवार आहे.
नक्की फायदा होईल का मग?
100% फायदा होणार त्याचा. म्हणजे त्यांनी त्यांचा आघाडी धर्म पाळला आहे. म्हणजे माऊली शेठ खंडागळे असतील, त्यानंतर समजा जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनी शरद पवार गटात सोबत येऊन निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. तर गेल्या वेळेस हे दोनच लोकं होती की ज्यांनी तालुक्यातून आघाडीला मतदान करून आघाडीला लीड देण्याचा प्रयत्न केला आहे आणि आता आमदारकीला ते स्वतः उमेदवार आहेत म्हटल्यावरती लीड राहीलच त्यांना.
कसं आहे गावचं नेतृत्व कोण करतंय गावचं तुमच्या नेतृत्व आणि काय?
नाही, आता आमच्याकडं 2 लोक आहेत. एक माजी सभापती आहेत दीपक शेटावटी आणि दुसरं एक माजी जिल्हा परिषद सदस्य स्नेहलताई शेळके, त्यांचे मिस्टर आहेत वल्लभ शेळके सर. ते गावाचं बऱ्यापैकी नेतृत्व करतात.
नाही, त्यांच्याच पाठीमागं गावचा समाज राहील का किंवा गावचे नागरिक राहतील का असं?
आणि नाही, नागरिक राहतीलच ना. असं कसं आता गावचं नेतृत्व आहे माऊली शेठ, त्यांचे जे चुलते आहेत ते उपसरपंच आहे, यापूर्वी सरपंच होते. जिल्हा परिषदला आम्ही पाहिले, आम्ही अपक्ष लढून पाहिले तरी आम्ही बरोबरीच्या निवडणूक येणाऱ्या उमेदवारांमध्ये असतो, म्हणजे गणलो जातो. त्याच्यामुळे त्यांचं पारडं जड आहेच ना.
तर अजून एक काही तरुण दिसतं आपल्यावर, काय वाटतंय अंदाज काय गावचा?
यावर्षी तरी निवडणुकीमध्ये सत्यजित शेळके हे बहुमतानेच विजयी होतील आणि राजुरीमधून आमच्या गटामधून त्यांना लीडच राहील.
किती लीड राहील?
तरी 50,000 हजाराच्या लीडनी शेरकर पुढे राहतील.
तालुक्यामध्ये?
तालुक्यामध्ये.
गावचं काय आहे? गावामध्ये किती?
हे शेळके आणि दीपक शेठ यांच्यामुळे गाव प्लसमध्येच राहणार त्यांना.
म्हणजे ते दोघं सांगतानाच गाव मतदान करणार का?
हो, गावच्या दोघांच्या ह्याच्याने चालणार, दीपक शेठ आणि वल्लभ सर शेठ.
गावामध्ये ज्येष्ठ मंडळ दिसते आलेली. बाबा, काय विधानसभेची निवडणूक लागली आहे, ज्येष्ठ म्हणून काय वाटते तुम्हाला?
शरद पवार खेरी पर्यायच ना आम्हाला.
कशामुळं?
पाटामुळं.
कोणता पाट आहे?
पिंपळ दोघा आणि तो वाढला तो बंदच पडला अजून.
बर.
आज येतो उद्या येतो, आम्हाला ते आशा लावलंय, ते काम फेल आहे आमचं. तर ते सुद्धा काम आमचं झालं पाहिजे. आमचं एवढंच म्हणणे, आम्हाला ते शरद पवार खेरी पर्याय नाही. तुतारी, बाकीचा विषय आमच्या टाळक्यात नाही काही.
का बरं दुसरा नाही?
नाही ना, तो का टाळक्यातच नाही.
हां हां
ते काही असो, ते पुढं बोलायचं नसतं.
हां हां.
का बरं आणि कसं बरं, फक्त एक एक निश्चय, एकच निर्णय, असा एक निर्णय झालेला आहे, बाकी दुसरं काही नाही.
बर.
हा, एवढंच.
कधीपासून शरद पवार मतदान करताय तुम्ही?
मी आता हे एक झालो, शिवसेनानं शरद पवार एक झालो, कारण मी शिवसेनेचा माणूस अख्खा आहे, अख्खा आहे पवार.
हं. हं, हं. हं. हं.
पण एक आहे, हे एक झाल्या कारणामुळं आम्हाला शरद पवार पर्याय नाही. हा एवढाच विषय आहे माझा, बाकी दुसरं काही नाही.
बरं बरं. अजून बाबा काय आहे तुमचा इच्छा?
आमचं काय?
बोला ना तुम्ही.
काय वाटतंय तुम्हाला विधानसभेला कोणाचं पारडं जड आहे गावात?
पवार साहेब, पवार साहेबांचं सचिन शेटकरलाच मत देणार आम्ही.
हं. त्यांचं चिन्ह माहिती तुम्हाला काय?
हां, तुतारी.
सुतारी सुतारी.
बरं, बाकीचे पण दोन चार बरेचसे उमेदवार आहेत तुल्यबळ, त्यांच्याकडे कसं पाहताय? आता विद्यमान आमदार होते अतुल बेनके, यांचं काम कसं होतं गावात आणि तुम्हाला काय वाटतंय त्याला?
काय नव्हतं, काम नव्हतं एवढं खास.
नाही. बरं.
अरे ते काय एवढे.
शेरकर करतील का कामात?
काय ते काम कसंही असो काही असो, पण आम्ही तुतारी म्हणजे शरद पवारला मानणारी माणसं आहे.
हां
आम्ही कोणी दगड दिला तरी त्याच्याकडेच, शरद पवारच,
हां.
हा निर्णय झाला तो आता पक्का झाला ना.
दुसरीकडे नाही जाणार आम्ही.
कोणता निर्णय आहे तुमचा?
शरद पवार पर्याय नाही आता.
हां हां.
काही झालं तर शरद पवार आहे तोवर तर नाहीच, एकच निर्णय येतो आमचा.
हां हां.
कारण त्याने एवढा पाटाचं काम पुरं केले आणि आता ते वरलं काम आहे ना, ते गोवाडी बोध राहिलेली, ते पुढं शेवट लवकर करावं म्हणजे आम्हाला पाणी मिळन.
हं, हं,
कारण बाकीचं आता आम्हाला तर आता पाणी नाही आमच्या एरियाला, पाणी आम्हाला पाऊस कमी, आता पाटाला पाणी येत तेव्हा आता आमचं जरा ही बाकी पिकं चालतील.
हं. बरं बरं.
कारण एवढं पाट आजही बघायचं चला विहीर आमच्या कशा आहेत,
हं, हं,
10-10 वर्ष येत पण आमच्या विहिरीला पाणी नाही राहिलं.
हं.
बरं आजूबाजूला पाऊस झाला, आम्हाला पाऊसच नाही. मग एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही आम्हाला.
द हॉटेलमध्ये काय मंडळ दिसते बसलेली? काय गावची हवा कशी आहे, कोणाचं पारडं जड वाटतंय गावामध्ये?
आता गावामध्ये आमच्या तालुक्यामध्येच सध्या 4 उमेदवार उभे.
बर.
एक आशाताई दिग्गजमध्ये, शरददादा सोनवणे आताचे आमदार चालूमध्ये विद्यमान, आणि सत्यशीलदादा शेरकर. तर आता सध्या तर लोकसभेला तुतारीचं पारडं तालुक्यामध्ये जड आहे. तर त्याच प्रकारे आताची निवडणुकीचे चिन्ह दिसतात. तर पवार साहेबांकडं सध्या कल जास्तच, त्यामुळं सत्यशील दादांचं पारडं जड आहे.
पण गावात विकास कामही भरपूर झालेत. राजुरी गावात असेल, उंचखडा असेल, परिसरामध्ये म्हणजे कोट्यवधी रुपयाचे विकास कामं झाले, त्यांनी उद्घाटनही केले विद्यमान आमदारांनी. या विकास कामाचा काही गावावरती परिणाम नाही होणार?
नाही, तसं विकास कामं केलेली आहेत, पण त्या विकास कामांच्या पाठीमागं लोक दिसत नाही. आता कसं झालं, या पक्षफोडीमुळं लोकांचा कल त्याच्या विरुद्धच आहे. त्या पक्षफोडीच्या नाराजगीमुळं लोक इकडं पवार साहेबांकडे जास्त वळालेले.
एकंदर किती मतदान असतं गावचं आणि कसं मतदान विभागलं गेलं तुम्ही लोकसभेला?
लोकसभेला एक मतदान आमचं 5-5.5 हजारापर्यंत राहत गावचं. तर तुतारीलाच जवळजवळ आमच्या राजुरी गावामध्ये एक 1400चं लीड मिळालं होतं तुतारी गट.
विधानसभेला ती परिस्थिती राहील का, काय बदलेल का, कसं होईल?
तीच परिस्थिती सध्या, तीच परिस्थिती चालू आहे. तुतारीचंच पारडं जड आहे सध्या.
काय काय हवा गावची तुमची?
गावची हवा म्हणण्यापेक्षा संपूर्ण तालुक्याचीच हवा, संपूर्ण तालुका हा पवार साहेबांना मानणारा तालुका आहे. इतर इथून पाठीमागच्या काळात जर बघितले, धरणांची कामं असतील, कॅनॉलचं काम असन, पाण्याचं नियोजन असन, त्याच्यामुळं हा तालुका पवार साहेबांना मानणार आहे. त्याच्यामुळं पवार साहेब जो उमेदवार देतील, म्हणजे तो कोणताही असो, त्याच्या हा माहीत जो देतील असं ठरलं होतं, ते सत्यशील दादा त्यांनी तो दिलेला आहे.
दिला उमेदवार दिला पवार साहेब.
त्याच्या पाठीमागं गाव आणि तालुका खंबीरपणे उभा राहणार आहे.
पण अशी चर्चा आहे लोकांमध्ये की सत्यशील शेरकरांचं विकास कामं नाहीत काही, किंवा पक्ष बदल आहे, काँग्रेसमधून ते राष्ट्रवादीमध्ये इकडे आले, त्याचा काय परिणाम होईल का याच्यावर?
नाही, त्याचा अजिबात काही परिणाम होणार नाही. का तर पहिल्यांदाच मी तुम्हाला बोललेलो आहे का जो पवार साहेब जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागं पवार साहेब म्हणूनच वोटिंग केलं जाईल.
पवार साहेबालाच मानणारा <laughs> वर्ग दिसतोय. पर तालुक्यामध्ये कुणाला मानणार तुम्ही आणि गावात कोण नेतृत्व करतोय तुमचं?
नाही, नेतृत्वाचा नाही विषय तसा काही. नेतृत्व भरपूर करणारे समजा MD साहेब आहेत, शेळके सर आहेत, सभापती दीपक शेठ आवटी आहेत आणि अशी भरपूर मंडळी. नेतृत्वाची इथं नाही, फक्त पवार साहेब हेच नेतृत्व आहे सगळ्यांचं.
एकच वाटतं, काय म्हणतो?
आता आमचं राजुरी बेल्हा जिल्हा परिषदेचं नेतृत्व आमच्या गावचे सभापती दीपक शेठ आवटे आणि आमचे जिल्हा परिषद सदस्य स्नेहलताई शेळके यांचे पती वल्लभ शेळके सर, त्यांचे चुलते माऊली शेठ खंडागळे, MD Ghangale साहेब हे सध्या गावचं नेतृत्व तुतारी गटाकडून करत आहेत.
पण लोक त्यांना साथ देतील का, त्यांच्या मागे जातील का, काय मतदानाच्या वेळेस काय घोळ करतील काय?
नाही नाही, साथ देतील तर. लोकसभेलाही हीच अशीच परिस्थिती होती आणि आता विधानसभेला सुद्धा तीच परिस्थिती चालू आहे सध्या. लोक त्यांच्या पाठीमागं आहेत.
गावामध्ये काय चर्चा चालू असते सकाळी, म्हणजे एक नागरिकांची काय चर्चा चालू असते सकाळी सकाळी? वातावरण म्हणजे सगळेच उमेदवार आहेत तगडे तसे, तर इतर उमेदवाराबद्दल काय चर्चा चालू असते?
तरुण उमेदवार आता जो तो आपापल्या उमेदवाराचा शेवटी विषय करणारच ना. तर सध्या आता हां,
इतर उमेदवाराची चर्चा काय असते का? इतर उमेदवार जे आहेत, शरद सोनवणे असतील, आशाताई असतील, अतुल शेठ असतील, बाकीचे आहेत, त्यांच्याबद्दल काय चर्चा चालते गावातून? तुमचं काय मत आहे बाकीच्यांबद्दल?
का आता तो ज्याचा त्याच्या कार्यकर्त्यांचा जास्तचा विषय राहत होतो. आता आम्ही तर आपलं तुतारीचा प्रचार करतो, तुतारीच्याच गटाकडून आमचा विषय.
काय पारडं कुणाच जड वाटतंय गावामध्ये, कशी परिस्थिती एकदम विधानसभेची?
विधानसभेची होऊ घातलेली निवडणूक आणि याच्यात आम्ही खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून मी आज इथं राजुरी वेल्हा गटाचा विभाग प्रमुख आहे आणि आम्ही तन मन धनाने प्रामाणिकपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे खंबीर आहोत. आज जरी मशालीला उमेदवार या ठिकाणी नसेल तरी आमच्या माऊली खंडागळे यांच्या प्रामाणिकपणाने ते तुतारीचं काम करतायत आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी खंबीरपणाने तुतारीचं काम या ठिकाणी सत्यशील शेरकर यांच्यामार्फत त्या उमेदवाराचं आम्ही तळमळीने काम करीत आहोत.
तरुणांचा कसा उत्साह दिसतो यावेळेस?
या ठिकाणी तरुणांचा उत्सव म्हणजे 100% तरुण या ठिकाणी सत्यशील दादांना एक नवा चेहरा म्हणून सत्यशील दादांच्या पाठीमागे 100% तरुण या ठिकाणी उभे आहेत. आणि आज आम्ही या ठिकाणी युवा सेनेच्या वतीने आपणास सांगू इच्छितो की युवा सेना शिवसेनेच्या माध्यमातून माऊलीशेठ खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली 100% शिवसैनिक हा सत्यशील दादा यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे आणि सत्यशील दादांना 100% आमदार करूनच या ठिकाणी शिवसैनिक आता शांत बसतील.
विधानसभेला लोकसभेला मतदान कसं झालं होतं गावामध्ये, किती टक्के मतदान झालं होतं, अंदाजे किती झालं होतं आणि कुणाकडे जास्त कल होता लोकसभेला?
लोकसभेला या ठिकाणी अमोल कोल्हे व शिवाजीदादा आढळराव पाटील असे दोनच उमेदवार होते, तरी या ठिकाणी आपण 1,500 हजारांची मतदाराचं लीड राजुरी गावातून व उंचखडक गावातून 65 मताधिक्य हे अमोल कोल्हे यांना दिले होतं.
विधानसभेला कशी राहील परिस्थिती?
विधानसभेला जर म्हणायचं झालं तर राजुरीतून त्याच प्रमाणात लीड अमोल यांना सत्यशील दादांना राहील व उंचखडकमध्ये बी त्याच कमी अधिक प्रमाणात लीड राहील.
अजूनही काय मंडळी दिसते, काय कसं आहे वातावरण गावचं?
नाही, वैयक्तिक मला माझ्या विषयावर बोलायचं आहे.
बरं ठीक आहे, तुम्हाला काय बोलायचं बोला. हां,
स्वर्गीय वंदन करतो बाळासाहेब ठाकरेंना, कारण वयाच्या 59 वर्षापर्यंत मी आजपर्यंत कट्टर शिवसैनिक म्हणूनच वागलेलो आहे. तळागाळात काय आता हे पक्ष फोडाफोडीची कामं झाली, उद्धव ठाकरेचा पक्ष फोडला, राष्ट्रवादीचा पक्ष फोडला, त्यामुळं आमच्या नेतृत्वाला म्हणजे माऊली खंडागळे यांना तिकीट काही भेटलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही सुद्धा आता पांगापांगीच्या दृष्टिकोनात आहे. पक्ष हा राहिलेलाच नाही.
आणि ते जो जो उमेदवार आहे तो काय आहे, तो राजकीय क्षेत्रातला सुद्धा नाही, त्याचा वैयक्तिक कारखाना आहे. आणि ते कारखाने असल्यामुळं माझ्यासारख्या जुन्या शिवसेने मन धावत नाही. मी तुतारीचं काम करीत नाही, मी राष्ट्रवादी पक्षाचं काम करीत नाही, मी काँग्रेसचं काम करीत नाही, काही नाही. माझं ध्येय आहे का जे ज्यांना पक्ष नाही त्या पक्षाचं काम करायचं ध्येय मी माझ्या मनात ठेवलेलं आहे. आणि आजपासून मी सदैव विरोधात वागून विरोधातच काम करणार आहे. आदरणीय शरददादा सोनवण्याला मी जाहीरपणे सांगतो, माझे बी इथं आई विभाग प्रमुख त्यांना पण सांगितो का जाहीरपणे मी शरददादाचं काम करणार, कारण तो कट्टर जुना शिवसैनिक आहे, ज्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा आहे जुन्नर तालुक्यात मांडायचा विचार केलेला आहे. अशा माणसाबरोबर मी सदैव तयार आहे.
या हॉटेलमध्ये काही मंडळी दिसते आपल्याला बसलेली. काय गावची हवा, कसं आहे वातावरण?
ते यांच्या संग बोला बा.
नाही, आमदार कसा असला पाहिजे, काय वाटतं?
नाही, आमदार मग बुवा सर्वसाधारण बुवा चांगल्या पद्धतीचा असावा, बुवा जनतेचं सुखदुःखात सामील होणारा असावा, अशा पद्धतीचा आमदार व्हावा हीच आमची इच्छा आहे.
अजून काही इथं मंडळी दिसते. कसं आहे गावचं वातावरण तुमचं?
गावचं वातावरण आमचं शरदचंद्रजी पवार गटाचा उमेदवार जो असतो त्याच्यात आमच्या राजुरी गाव त्याच्या मागं असतो उभं नेहमी.
कसं आहे वातावरण गावचं?
वातावरण एकदम चांगलं आहे. त्या सत्यशील शेरकरांसाठी चांगलं आहे, पोषक वातावरण
बरेचसे तुल्यबळ उमेदवार आहेत तालुक्यामध्ये आणि प्रचार पण त्यांचा जोरदार चालू आहे, धडाका चालू आहे त्यांचा जोरदार. या सगळ्यांकडे कसं पाहताय? आता जे विद्यमान आमदार होते अतुल बेनके यांनी हे गावामध्ये बरंचसं काम केलं आहे, विकास काम केलं आहे म्हणतात, तर काय परिस्थिती आहे नेमकं, कसं राहील वातावरण?
आहे, बरोबर आहे, परंतु काय झालं आहे, काही उमेदवारांना पक्षाचा आधार नाही. कमीत कमी पक्षाचा आधार जरी लागतो, पक्षाचा आधार जर नसेल तर ते काहीच करू शकत नाही. अपक्ष उमेदवार आहेत बरेचसे. त्याच्यानंतर सत्ताधारी पक्षाचा एक आमदार आहे, परंतु परिस्थिती अशी आहे का त्यांनी इथून पाठीमागच्या काळात कामं केलीच नाही. आता ह्या 2 महिन्यात कामं केली. 2 महिन्यात कामं केली म्हणजे काही सर्व कामं झाली असं समजायचं नाही. काहींचा निधी आला आहे, काहींचा निधी येतही नाही. आता ते होतील म्हणून काय त्याचं पुढचं नाही तर ते उमेदवार निवडून येतील त्या टायमिंगला होईल, तोपर्यंत होऊ शकत नाही.
शरद सोनवणे माजी आमदार यांचाही जोरदार प्रचार चालू आहे. हे जे दोन अपक्ष उमेदवार आहेत, आशाताई असेल आणि शरद सोनवणे असेल, यांना कसं तालुक्यामध्ये मतदान होईल किंवा कसं वातावरण राहील?
शरद सोनवणे हा चांगला माणूस आहे, परंतु यांनी पक्षाचा कुठंतरी हे धरलं पाहिजे होतं, पक्षाची कास धरली पाहिजे होती. पण आता कुठल्याच पक्षाचा आधार नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम असा होतो का बा आधार नसल्यामुळं ते थोडंसं जरा याच्यातच राहिल्यासारखं वाटतं. आणि त्याच्यानंतर बाकीच्या याला तरी एवढं असूनसुद्धा सत्यशील शेरकर आणि शरद सोनवणे या दोघांमध्ये टप राहील. हे बाकीचे उमेदवार बाकीच्या पाठीमागं पडले जातील.
दोन्हीमध्ये कोणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला तालुक्यात?
सत्यशील शेरकरांचं. सत्यशील शेरकर आजही बी 30,000च्या मताधिक्याने निवडून येणार आहे, याबद्दल मला कॉन्फिडन्स.
कशावरून असा अंदाज आहे तुम्हाला?
हां, कारण कसं आहे त्यांचं कामकाज आणि मतदाराचा जो हे आहे ना त्याच्याबद्दलचं आकर्षण त्याच्यामधून, त्यामुळं मी कॉन्फिडन्स सांगू शकतो. याच्यापूर्वी मी 85 सालापासून इलेक्शनमध्ये आहे. ज्यावेळेस वल्लभ बेनके राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे उमेदवार होते तेव्हापासून आपण त्या राजकारणात आहे. तर ते कुठला माणूस काय होतो काय नाही याची सगळे आपल्याला जाणीव आहे. ज्यावेळेस याला खासदार केला, अमोल कोल्हे उभे होते, त्या टायमिंगला अमोल कोल्ह्याचा मी अंदाज आपण घेतला होता सगळा. म्हटलं हे सीट आहे ना लाख रुपये 1 लाखाच्या मताच्या घ्यानी निवडून येणार. आज मी सांगतो 30,000च्या पुढून मताधिक्य घेऊन निवडून येणार आहे. आता हे जे काय झाले, हे अपक्ष उमेदवार आहेत, यांची चौघांमध्येच मतं खायची हे प्रोग्राम चालू आहे. रेवराम लांडे, आशाताई, परत आपलं हे वल्ल आपलं बेनके आणि शेरकर, आपला शेरकर नाही आपले हे सॉरी सोनवणे, या चौघांमध्येच रस्सीखेच चालवली. आता याच्यामध्ये बाजी कोण मारल तर हा शरद सोनवणे, शरद सोनवणे 2 नंबरला चालेल.
उपजीविका चांगली शेतकऱ्यांची होती का?
नाही, पाण्या उपजीविका होती. पाठीमागच्या कालखंडामध्ये आमदार बेनके यांनी पाण्याचं नियोजन बरोबर केलं, परंतु त्याला सपोर्ट वरून शरद पवार यांचा होता, त्यामुळं त्यांना करता आलं. शरद पवारचा ज्यावेळेस सपोर्ट नाही त्या टायमिंगला तुम्ही काहीच करू शकत नाही. जरी अजित पवार असतील तरी शरद पवारांनी अजित पवारला घडवलं आहे, त्यामुळं ते आज हे झालेले आहे. आणि त्यांना घेऊन बाजूला जायचं आणि त्यांच्या पद्धतीनं वागायचं. तुम्ही पहिले पूर्वी बेनके तटस्थ होते, ह्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी नाही, तुम्ही एक मार्गाने चाला, त्यावेळेस तुम्हाला मतदार किंवा कोणी असाल तर ते तुमच्या पाठीमागे येईल. आणि तीच भूमिका मतदारांनी पकडली, त्यामुळं त्यांना सोडलं आहे आणि डायरेक्टली सत्यशील शेरकरांना लोकांनी कौल देण्याचा मार्ग.
राजुरी गावामध्ये वातावरण कसं आहे? विधानसभेची जोरदार तयारी चालू आहे, सगळे उमेदवार झटून प्रचार करतायत. काय हवा आहे गावात?
आता आमच्याकडे सगळे नेते मंडळी सगळी एका बाजूला आमचा दीपक शेठ असतील, वल्लभ शेळके सर असतील, एक ताकद नाही. आणि त्याच्यामुळं आम्ही आता 70% तरी आमच्याकडे तुतारी चालू आहे.
बाकी पण तुल्यबळ उमेदवार आहेत, विद्यमान आमदार आहेत शरद सोनवणे आहेत, माजी आमदार आशाताई इतरही आहेत, त्यांच्याकडे कसं पाहता तुम्ही?
हां, नाही, त्यांची कामं चांगली असतील आणि आहेत पण पण आमच्या इकडे कसं आहे, आज आम्ही गाव लेवलला पाहतो वल्लभ शेळके सर, त्यांच्या मिसेस स्नेहलताई शेळके या जिल्हा परिषद सदस्य होत्या आणि आमच्या तरुण वर्गाला म्हणजे मला वैयक्तिक तरी अडचणीला सर ते धावून आलेले. मग आम्ही काय पक्षपाणी काही बघत नाही, आम्ही वल्लभ सरांच्या पाठीमागे आहे आणि वल्लभ सर जिकडे असतील तिकडे आम्ही आहेच. मग आम्ही आता सर तुतारीच्या साईडने आम्ही सत्यशील दादाचं काम करणार.
तर बाकीचे उमेदवार पण इथे बरेचसे आहेत, जवळजवळ 11 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. बाकीच्याकडे कसं पाहताय? विद्यमान आमदाराचं काम कसं होतं 5 वर्ष?
विद्यमान आमदारांचं काम केलेलं आहे, तो चेहरा नवा.
काय वाटतंय, काय हवं आहे तरुणांमध्ये, काय जोश आहे?
आमच्या सर्व राजुरी गावच्या तरुणांमध्ये सध्या सत्यशील दादा यांचंच वारं फिरत आहे.
कशामुळे?
सत्यशील दादा चेहरा नवीन आहे आणि विकासाचा एक झोत घेऊन येणारा माणूस आहे तो. शरद पवार साहेबांनी त्यांना तिकीट दिलं, याचा अर्थ पुढे काहीतरी विकासाचं 100% नवीन नवीन कामं होत जातील आणि चेहरा नवीन आहे म्हणून आम्ही सर्वजण सत्यशील दादांच्या पाठीमागे आहोत.
कशी गावची हवा?
नाही आहे ना सत्यशील.
कशामुळे तेच?
नाही, ते आता शरद पवार म्हणून.
बाकी त्यांचा विकास काम काय दिसतंय तुम्हाला?
नाही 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 नाही, जोपर्यंत शरद पवार आहे तोपर्यंत त्याच्या पाठीशीच राहणार.
काय झालंय विकास काम त्यांच्याकडून किंवा तुम्ही कधीपासून मतदान करताय शरद पवार मानताय?
पहिल्यापासून स्टार्टपासून शरद पवारला.
म्हणजे मध्ये दुसरा कोणाला विचार?
नाही नाही नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, शरद पवार.
बरं, काय दिसतं तुम्हाला असं शरद पवार?
शरद पवार आता झालं, त्याचं वय झाले, त्यामुळं संपला विषय त्याचा. एवढ्या वेळाने त्याला करायचं, मोरं कोण राहतोय कोण नाही राहतोय.
शरद पवारांना मानता, सभेला गेलते का तुम्ही त्यांच्या?
हा, गेलतो ना, होतो.
कशी झाली सभा?
सभा जोरात आहे.
सभेवरून काय वाटतंय?
नाही नाही, येणार 100% येणार.
समाज नाही.
हा.